या गावच्या सरपंच सो सुमन मनोहर पवार मॅडम यांचं स्वागत होईल. मी आपल्या महाविद्यालयाच्या आदरणीय प्राचार्य अकिला मॅडम यांना अशी विनंती करतो की त्यांनी सो पवार मॅडम यांचं स्वागत करावं. परिषद या गावचे ग्रामपंचायत सदस्य श्री साधू जाधव सर यांचं स्वागत होईल. मी मोरे सरांना अशी विनंती करतो की श्री साधू जाधव सरांचं स्वागत करावं. स्वागत होईल. मी कार्यक्रम अधिकारी संध्याताई ठाकरे मॅडम यांना अशी विनंती करतो की त्यांनी जाधव सरांचं स्वागत करावं. यानंतर श्रीमती शोभा पवार मॅडम यांचं स्वागत होईल. मी चाटे सरांना अशी विनंती करतो की शोभा पवार मॅडमचं स्वागत करावं. नाही चालेल.
नाही चालेल. हां, पुढं.
नीलावती माने मॅडम,
नाही त्यांचं.
नीलावती मॅडम यांचं चाटे सर स्वागत करतील.
पुढे या. इकडं.
यानंतर श्रीमती
देते पोच. इकडे बघा. इकडे बघा, इकडे इकडे.
यानंतर कार्यक्रम अधिकारी डॉक्टर संध्याताई ठाकरे मॅडम यांचं स्वागत होईल. मी डॉक्टर अशोक जाधव सरांना अशी विनंती करतो की कार्यक्रम अधिकारी संध्याताई ठाकरे मॅडम यांचं स्वागत करावं.
हो. उभं राहायचंच का ना?
यानंतर NSS प्रतिनिधी कुमारी निकिता अडसूळ यांचं स्वागत होईल. मी महाविद्यालयाचे आदरणीय प्राचार्य डॉक्टर अखिला मॅडम यांना अशी विनंती करतो की निकिता अडसूळ यांचं स्वागत करावं.
येस समोर.
व तसेच आपल्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चव्हाण सरांचं स्वागत करण्यासाठी मी ठाकरे मॅडमला विनंती करते.
सूत्रसंचालन करणारे आणि आमचे कार्यक्रम अधिकारी.
हां, हॅलो सर.
या 7 दिवसामध्ये की त्यांचं स्वागत करावं.
हो हो.
त्यानंतर कुमारी अमित,
समोर बघा.
त्यानंतर पांचाळ, धन्यवाद. या कार्यक्रमाचं प्रस्ताविक आपल्या महाविद्यालयातील इतिहास विभागाचे प्रमुख प्राध्यापक राजकुमार चाटे सर यांना मी अशी विनंती करतो की या कार्यक्रमाचं प्रस्ताविक करावं.
आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर आणि वेणुताई चव्हाण प्रतिष्ठान संचलित कला व वाणिज्य महिला महाविद्यालय अंबाजोगाई यांच्या संयुक्त विद्यमाने श्रीपतरायवाडी या ठिकाणी हे 7 दिवसीय विशेष युवती शिबिर संपन्न होत आहे.
हां. क्लिक करूस तर तो लगेच बाजूला
या शिबिराच्या समारोप समारंभामध्ये आपण वाटचाल करत आहोत. मी प्रथम आज या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असलेल्या आपल्या महाविद्यालयाच्या प्राचार्य आदरणीय डॉक्टर अखिला सय्यद मॅडम, या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि प्रमुख वक्ते असलेले माननीय प्राध्यापक डॉक्टर मकरंद जोगदंड सर, राज्यशास्त्र विभाग प्रमुख आणि राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रमाधिकारी असलेले वसुंधरा महाविद्यालय घाटनांदूर या प्रमुख पाहुण्यांचं आणि या प्रसंगी व्यासपीठावर असलेले या गावच्या प्रथम नागरिक असलेल्या आदरणीय सौ सुमन मनोहरराव पवार यांचंही मी स्वागत करतो. त्याचबरोबर या गावचे ग्रामपंचायत सदस्य असलेले जाधव सर, त्याचबरोबर दुसऱ्या सदस्य असलेल्या तारळकर मॅडम, या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक असलेले आदरणीय राजेसाहेब सर देशमुख सर, तसेच या शाळेतील सहशिक्षक असलेले जाधव सर या कार्यक्रमामध्ये जे उत्कृष्ट संचलन करत आहेत आणि 7 दिवसापासून अतोनात मेहनत करून हे शिबिर यशस्वीपणे संपन्न करण्याचं काम करत आहेत असे माझे मित्र आदरणीय डॉक्टर यशवंतराव चव्हाण सर, तसेच आमच्या ज्येष्ठ भगिनी आदरणीय प्राध्यापिका डॉक्टर संध्याताई ठाकरे मॅडम, माझे सर्व सहकारी प्राध्यापक प्राध्यापिका आणि शिबिरार्थी विद्यार्थ्यांनो आणि या शाळेमधील छोट्या चिमुकल्या विद्यार्थ्यांनो, तर आज हा समारोपाचा कार्यक्रम संपन्न होत आहे. प्रथम मी या शाळेच्या मुख्याध्यापक जे आहेत शाळेचे आदरणीय राजेसाहेब सर देशमुख सर यांचं मी अभिनंदन करतो. त्यांनी अतिशय उत्तम पद्धतीनं या 7 दिवसीय शिबिराला खूप सर्वतोपरी सहकार्य केलेलं आहे आणि आता या कार्यक्रमाच्या स्वागत गीताच्या माध्यमातून त्यांनी अतिशय उत्कृष्ट स्वागत गीत विद्यार्थ्यांकडून तयार करून घेतलं. आपण सर्वांनी ते ऐकलेलं आहे की डोळे, कान आणि मन या स्वागत गीतानंच तृप्त झालं. इतकं छान अशा पद्धतीचं स्वागत गीत आणि शेवटी स्वागत गीताचा समारोप जो मुजऱ्यानं केला ते तर त्याच्यावरचं अवर्णनीय असं ते शिखर होतं. इतकं उत्कृष्ट स्वागत गीत इतक्या छोट्या मुलांकडून सरांनी करून घेतलं, त्याबद्दल सरांचे, शाळेचे मी धन्यवाद मानतो. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले या आजचे जे प्रमुख पाहुणे आहेत आदरणीय प्राध्यापक डॉक्टर जोगदंड सर, हे अतिशय मनमिळाऊ प्राध्यापक म्हणून सर्व या परिसरामध्ये परिचित आहेत. सर हे राज्यशास्त्र विभागाचे विभाग प्रमुख आहेत. वक्तृत्व अतिशय उत्कृष्ट आहे आणि आपल्या विषयामध्ये म्हणजे राज्यशास्त्र या विषयामध्ये त्यांनी स्टेट लेवल, नॅशनल लेवल आणि इंटरनॅशनल लेवलवर अनेक शोध निबंध त्यांनी सादर केलेले आहेत आणि सामाजिक कार्यामधून त्यांनी आपल्या कार्याचा ठसा उत्तरोत्तर निर्माण केलेला आहे. त्यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो. या 7 दिवसीय शिबिरामध्ये जे विविध उपक्रम घेतले गेले त्याच्यामध्ये पहिल्या दिवशी म्हणजे 17 तारखेला 17 जानेवारी 2025 रोजी या गावामध्ये आमच्या विद्यार्थिनींनी म्हणजे या गावाची परिसर स्वच्छता केली. त्याचबरोबर येथील ग्रामस्थांशी चर्चा करून इथल्या अडीअडचणी जाणून घेण्याचा प्रयत्न केला, त्यांच्याशी संवाद साधून या गावची परिस्थिती, या गावच्या ज्या काही महत्त्वपूर्ण बाबी आहेत त्या समजून घेण्याचा प्रयत्न केला. दुसऱ्या दिवशी म्हणजे 18 तारखेला शेती, माती आणि पाणी या विषयावर याच गावामधील सौ श्रीकन्या जाधव म्हणजे त्या आमच्या महिला महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थिनी आहेत आणि प्राध्यापक महजबीन फारुकी मॅडम यांनी शेती, माती आणि पाणी या विषयावर उत्कृष्ट अशा पद्धतीनं मार्गदर्शन केलं. दुसऱ्या दिवशी 19 तारखेला ग्रामविकासात युवकांचे योगदान या विषयावर प्राध्यापक डॉक्टर नाथराव घरजाळे सर आणि प्राध्यापक डॉक्टर मंचकराव मोरे सर यांनी उत्कृष्ट अशा प्रकारचं मार्गदर्शन केलं.
त्यानंतर 20 जानेवारी रोजी पर्यावरण संवर्धन आणि शाश्वत विकास या विषयावर प्राध्यापक राजकुमार चाटे म्हणजे मीच आणि प्राध्यापक R D. Kashid sir, doctor R D. Kashid sir आम्ही पर्यावरण संवर्धन आणि शाश्वत विकास यावर मनोगत व्यक्त केलं होतं. दिनांक 21/1/2025 रोजी पर्यावरण बदल, आहार आणि आरोग्य या विषयावर आमच्या महाविद्यालयातील होम सायन्स डिपार्टमेंटच्या आदरणीय प्राध्यापिका डॉक्टर अमृताताई मिसाळ मॅडम आणि आदरणीय प्राध्यापिका डॉक्टर स्वाती अर्धापूरकर मॅडम यांनी पर्यावरण बदल, आहार आणि आरोग्य याविषयी अतिशय सखोल मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर 22 तारखेला प्राध्यापक डॉक्टर अर्जुन माळी सर आणि प्राध्यापक डॉक्टर दिलीप मस्के सर यांनी बालविवाह समस्या आणि उपाय याविषयी मार्गदर्शन केलं. आणि आज हा समारोप समारंभ होत आहे. या विद्यार्थिनींनी श्रमदान दररोज सकाळी आल्याबरोबर श्रमदान करण्याचा प्रयत्न केला. एके दिवशी याच भागामध्ये जो कोल्हापुरी बंधारे तयार केलेला आहे श्रीकन्या जाधव यांच्या शेतामध्ये, तर तिथं त्यांनी त्या बंधाऱ्यामध्ये साठलेला गाळ हा बाहेर काढून टाकण्यासाठी खूप मेहनत घेतली. त्याचबरोबर या शिबिर कालावधीमध्ये 2 वेळा आरोग्य शिबिरं झाली. त्याच्यामध्ये दिनांक 20 तारखेला आरोग्य तपासणी शिबिर स्वामी रामानंद तीर्थ शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय यांची टीम या गावामध्ये आली होती आणि या ठिकाणी गावकऱ्यांचा आणि या शिबिरामधील विद्यार्थिनींच्या आरोग्याची तपासणी करून उत्तम पद्धतीनं हे शिबिर संपन्न करण्याचा प्रयत्न केला. आणि दिनांक 22 जानेवारी 2025 रोजी प्राथमिक आरोग्य केंद्र आपेगाव या ठिकाणची टीम आली होती आणि त्यांनीही काल गावामधील खूप मोठ्या प्रमाणावर लोकांची आरोग्य तपासणी केली, रक्त तपासणी केली आणि अतिशय संपन्न अशा पद्धतीनं हे शिबिर हे संपन्न झालं. तर या 7 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आम्हाला आणि आमच्या विद्यार्थिनींना या गावामध्ये जे अनुभव आले हे अनुभव एकतर श्रमदान केलं, वैचारिक बाबतीमध्ये वेगवेगळ्या विषयावर अनेक नामवंत प्राध्यापकांनी विविध विषयावर मार्गदर्शन केलं, त्यामधूनही विद्यार्थिनींना विविध विषयांची जाणीव होण्यास मदत झाली. त्याचबरोबर या गावामधील समस्या, गावकऱ्यांच्या शी साधलेला संवाद यामधून गावकऱ्यांची ओळख, गावातील समस्यांची ओळख, या गावामध्ये जी चांगली कामं झालेली आहेत त्याची ओळख ही या निमित्तानं झाली. गावकऱ्यांनी दिलेला स्नेह आणि गावकऱ्यांनी केलेली मदत आम्ही सर्व शिबिरार्थी कधीही विसरणार नाहीत. उत्तम पद्धतीनं या गावांनी सहकार्य केलेलं आहे. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं जे योगदान आहे त्याच्यामध्ये या गावच्या सरपंच असलेल्या आदरणीय सौ सुमन मनोहर पवार या 7ही दिवस स्वतः जातीनं उपस्थित राहिल्या आणि जी काही मदत लागल ती मदत त्यांनी करण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक उपक्रमामध्ये त्यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. एवढंच नाही तर त्यांचं एवढं जास्त वय असून सुद्धा ज्यावेळेस त्या बंधाऱ्यामधील गाळ उपसण्याचं काम चालू होतं त्यावेळेस स्वतः त्यांनी त्या मातीची टोपली वाहण्याचं काम केलं. म्हणजे या वयामध्ये सुद्धा त्यांनी हा जो उत्साह दाखवला आणि जे सहकार्य केलं त्याबद्दल आमचं महाविद्यालय आपलं कायम ऋणी राहील. तर या निमित्तानं या समारोप कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व मान्यवर यांचं मी पुन्हा एकदा महाविद्यालयाच्या वतीनं आणि राष्ट्रीय सेवा योजनेच्या वतीनं मी स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद.
सगळ्यात अगोदर तुमच्या सर्वांचं स्वागत आणि thank you sir, मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल. कारण की मला माहीत नाही की माझ्यामध्ये काय आहे, ते सरांनी दाखवून दिलं. आता मला छान ह्या म्हणजे आपल्या ह्या कॅम्पनुसार समजलं आहे की मी एक चांगला असं पुढं चलून वक्ता होऊ शकेन किंवा चांगला असं गाईडनेस करेन किंवा एक करिअर करण्यामध्ये मला यश नक्की मिळेल. आणि त्याच्यातल्या त्याच्यात आपण स्वयंपाकाकडे पण मी थोडंफार तरी लक्ष देऊ शकते, कारण ह्या कॅम्पचा प्रतिनिधी झाले तेव्हापासून मला असं सगळीकडेच लक्ष द्यावं लागायला लागले. आणि त्याच्याबद्दल मी सरांना thank you म्हणते आणि सगळ्यात अगोदर आपण इथला परिसर स्वच्छ केला, कारण आपला हा कॅम्प आपल्याला गाव स्वच्छ कसं ठेवायचं ह्याबद्दल आपण सांगत असतो किंवा गाव स्वच्छ करत असतो. पण ह्या गावामध्ये आल्याच्यानंतर आम्हाला असं काही जाणवलंच नाही की इथं काही स्वच्छता करायची गरज आहे. हे गाव ऑलरेडी एवढं डेव्हलप झालेलं आहे की त्याच्यामध्ये आम्हाला काही असं थोडंफार कष्ट करावं लागलं, पण जास्त काही करण्याची गरज लागली नाही. आणि मेन म्हणजे आपल्याला आपल्या जेवणाचं आणि प्रोटीन वगैरे सांगण्यासाठी आपल्या होम सायन्सच्या मॅडमनी ते खूप छान प्रकारे मार्गदर्शन केलं. आणि सगळ्यात अगोदर म्हणजे आपल्या कार्यक्रमाच्या उद्घाटना दिवशी आपल्याला काळे सरांनी हे खूप छान प्रकारे मार्गदर्शन केलं होतं. आणि त्याचमध्ये आपल्याला चाटे सर आणि काशी सरांनी पण आपल्याला मार्गदर्शन केलं. आणि त्यामध्ये म्हणजे एवढ्या ह्याच्यावरून मला शिक्षकांसाठी एक शायरी बोलू वाटायची आहे. शिक्षक है रोशनी की एक मिसाल, ज्ञान से भरते हैं हर दिल का प्याला, मेहनत से संवारते हैं बच्चों का कल, करते हैं सपनों को साकार होने का हौसला और देते हैं हर पल. म्हणजे सर असे आहेत की आपल्याकडे तुम्ही पुढं व्हा, मी आहे, असं सध्या आपल्याला हे शिक्षक सांगतात. म्हणजे प्रत्येक ह्याच्यामध्ये आपल्याला आपल्या करिअरमध्ये शिक्षक खूप इम्पॉर्टंट असतो. आणि त्याच्यातल्या त्याच्यात ठाकरे मॅडमवर पण एक आहे, जे चाय देती है कडक, जो चाय जैसी है कड़क, लेकिन वो ब्रेड जैसी सॉफ्ट है. अरे उनकी बात ही क्या, हर हर एक से निराली है. बस एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
मी जानकर साक्षी गोरोबा, मी BA तृतीय वर्षामध्ये शिकत आहे. तर NSS कॅम्पमधून आम्हाला खूप चांगल्या प्रकारे शिकायला भेटलं. तर या गावच्या सरपंच यांनी पण आमच्यासोबत 7 दिवस राहून आम्हाला मोलाचं काय सोबत राहिल्या, सहकार्य केलं आणि सगळ्या शिक्षकांनी सुद्धा, प्राध्यापकांनी सुद्धा आम्हाला खूप चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलं. त्यातून आम्हाला काहीतरी शिकायला भेटलं.
आम्ही NSC कॅम्पसाठी आज आमचा NSC कॅम्पचा आज शेवटचा दिवस आहे. आम्ही 8 दिवसापासून इथं आलेलो आहोत. आम्हाला NSC कॅम्पमध्ये खरं म्हणजे ते शिकण्याकरता आहे. इथं आल्यानंतर आम्ही जे काम करत नाही ते सुद्धा काम करतो. आणि आमच्या शाळेतले एक सर म्हणायचे की कोणतंच काम करताना लाजायचं नाही, आपण घरी नको करू पण आपण बाहेर आल्यानंतर करायचं काम. आता घरी आपण कोणी झाडून बी घेत नाही, कोणी स्वयंपाकामध्ये किचनमध्ये पण जात नाही, पण इथं आल्यानंतर आम्ही किचनमध्ये गेलो, स्वयंपाक वगैरे केलं, सगळं गाव स्वच्छ केलं. इथं गाव खरं म्हणलं तिथं जास्त गाव स्वच्छ करायची गरजच पडली नाही, कारण की हे ऑलरेडी एवढं गाव स्वच्छ आहे की आम्हाला काही जास्त काम करायची गरजच पडली नाही. आणि हे गाव खूप छान आहे, इथलं वातावरण एकदम भारी आहे म्हणजे. आणि NSC कॅम्पच्यामुळे अजून एक आम्हाला एक फायदा होतो की मॅडम आम्ही दर ह्याला वर्षात एक नवीन गावाला भेट देतो, नवीन माणसाला भेट देतो. त्यामुळं आम्हाला नवीन व्यक्ती भेटल्यानंतर त्यांच्याकडून आपण काही ना काहीतरी शिकतो. ह्या गावाकडून आम्ही एक शिकलो की आपल्या सिटीमधलं पण एवढं वातावरण छान नाही आहे. आपल्या सिटीमध्ये बी बघा तुम्ही कुठं बी कचरा असतो, पण इथं मला काही दिसलं नाही कचरा. खूप भारी. आणि इथल्या सरपंच मॅडम पण खूप भारी, आमच्यासोबत 7ही दिवस होत्या त्या, शेवटपस्तर होत्या त्या, आणि आम्हाला एवढं चांगलं मार्गदर्शन केलं आमच्या कोणत्याही अडचणा. इथला शाळेतला स्टाफसुद्धा खूप भारी, आम्हाला कुठल्याच गोष्टीत आम्हाला खूप काही गोष्टीत आम्हाला सपोर्ट केलं त्यांनी, भरपूर सपोर्ट केलं त्यांनी. इथल्या शाळेतल्या सरांनी, इथला स्टाफ पण खूप छान आहे. आणि इथं अजून वेगवेगळं शिकायला भेटलं, जे लोक दवाखान्यात जायला भेटतात हे करतात. आता दवाखाने तर जवळच आहे, पण तरी आपल्याला जाऊ वाटत नाही, नको बाबा तिथे गेल्यानंतर कसं भीती वाटते हे. पण त्याच्यामुळं आम्ही इथं ते नर्स वगैरे बोलवलं तर त्याच्यामुळं ज्या बायका दवाखान्यात जायला घाबरतात त्यांनी इथं चेकअप करून घेतलं, त्याच्यामुळे खूप फायदा झाला. आणि दुसरं म्हणजे की ह्या NSC कॅम्पमध्ये आम्ही खूप काही गोष्टी अशा नवीन शिकल्यात, त्यांच्याकडून आम्ही कसं राहायचं काय वगैरे, गाव कसं आपण स्वच्छ ठेवू शकतो हे शिकलो. आणि thank you.
स्टार्ट थोड़ी शायरी से होंगे.
हम्म.
हर गली सुनो, हर गली अच्छी लगी, हर एक घर अच्छा लगा. हर गली अच्छी लगी, हर एक घर अच्छा लगा. आप आए इस सम्मेलन में तो ये आयोजन अच्छा लगा. मेरा नाम कुलसुम सय्यद. मी मराठीतून बोलते. मला म्हणजे मी 7 दिवस कॅम्पला येऊ शकले नाही माझे उपवास असल्यामुळे. मी 4 दिवसच आले, पण मला इतकं छान वाटलं की मला स्वयंपाकच येत नाही अक्षरशः. पण पहिल्या दिवस मी किचनमध्ये गेले आणि कोणालाच माहीत नव्हतं मला उपवास आहे म्हणून, आणि माझ्या मॅडमला माहीत होतं फक्त. आणि मग गेले, बघितलं तर आमच्या तिकडे सर पहिली बटाट्याची भाजी आणि वरण केलं होतं आणि बैगनची भाजी. मी ते शिकले, अक्षरशः घरी जाऊन केलं. मम्मी म्हणली, अरे तुला कसं काय आलं, चला आता तू दुसऱ्या दिवशी पण कॅम्पला जा. मम्मी पण मला म्हणली, नाहीतर आमच्या तिकडे एवढं कॅम्पला ते फिरू देत नाही. आणि मग मला इथं येऊन खूप छान अनुभव आला. आम्ही गल्लीत घोषणा दिली इथं गावात जाऊन, आणि मॅडम पण आमच्यासोबत राहिल्यात आणि आम्हाला खूप छान वाटलं. आणि मला आता पुढं बोलायचं काही समजून नाहीच गेलं, कारण की सगळ्यांनी काय भरपूर सांगितलं आहे ह्याबद्दल, स्वच्छता. आता खूप काही सांगू शकत नाही. आणि आम्हाला काही इथं गरज जास्त काही करायची गरज पडली नाही, पण आम्ही इथं काय करावं हे विचारात पडलं होतं. पहिला गाव आहे आणि विचारात पडला की आम्ही स्वच्छता करायची का काय करायची, खूप काही समजलं नाही. तर आता जाता जाता एवढंच बोलते, कामयाबी उनको मिलती है, कामयाबी उनको मिलती है जिनके सपनों में जान होती है. कामयाबी उनको मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंख तो गलत हो गया, एक बार डबल बोलती हूँ. हाँ, कामयाबी उन्हीं उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. कामयाबी उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से, हौसलों में उड़ान होनी है. धन्यवाद.
जमलेले सर्व माझे गुरुजन वर्ग व माझ्या भगिनींनो, मी तुम्हाला आतापर्यंत झालेल्या कॅम्पमधील थोडक्यात माहिती सांगणार आहे. माझे नाव अमिषा दाजीबा नखाते. मी आत्ता BA तृतीय वर्षामध्ये शिकत आहे. या कॅम्पमध्ये आलेला म्हणजे या गावात आमची पहिली वेळ आहे की या गावात येऊन कार्य करणे. NCC कॅम्पचा हा पहिला दिवस असताना त्या दिवशी उद्घाटन झाले. त्यानंतर किचनमध्ये काम करण्यात आलं. म्हणजे मी शहरात वाढलेलीच आहे, म्हणजे खेड्यात जाणं जरी झालं तरी कधीतरी फक्त सुट्ट्याला वगैरे गेलेले, पण आजी आजोबा हे कधी जाऊ देत नाहीत कामाला. पण इथं आल्यावर सहकार्य करणं कसं करणं, एकमेकांना सहकार्य करत काम करणं, ह्याचं मी अनुभव पहिल्यांदा घेतला आहे. यामध्ये यामध्ये वेगवेगळ्या आमच्या गुरुजनांचे वक्ते त्यांचे भाषणं झाले. त्यामध्ये त्यांनी आम्हाला शेती, माती, पाणी, ग्रामविकास यामधील युवकांचे योगदान, पर्यावरण संवर्धन व शाश्वत विकास, पर्यावरण बदल, आहार व आरोग्य व बालविवाह समस्या व त्यावरील उपाय याबद्दलची माहिती दिली. तर त्यामध्ये विशेष माहिती म्हणजे प्राचार्य संतोष मोहिते सर यांनी आम्हाला डिजिटल साक्षरता ही काळाची गरज कशी आहे याची माहिती पटवून दिली व त्यामध्ये आपण आपली फसवणूक न होऊ देता डिजिटल साक्षर झालं पाहिजे याची माहिती दिली. यानंतर आरोग्य शिबिर याची सुद्धा याचं अंमलबजावणी या गावात झाली होती. या गावातून अत्यंत उत्तम असा प्रतिसाद आम्हाला मिळाला. म्हणजे जवळजवळ 50 ते 60 जण या शिबिरामध्ये शेतात जात असताना सुद्धा त्यापूर्वी जाण्याआधी इथं येऊन आम्हाला शिबिरामध्ये आमच्या आलेल्या लोकांमध्ये त्यांनी शिबिरामध्ये टेस्ट केली, चेकअप केलं त्यांचं, यामुळे त्यांचे धन्यवाद.
टेस्ट चेकअप.
यामध्ये या गावाच्या सरपंच ताई यांनी अगदी पहिल्या दिवसापासून ते आजपर्यंत आम्हाला म्हणजे आमचा जाण्याचा टाईम जरी 5 वाजला असेल तरी पण ते आमच्यासोबत इथंच राहत होत्या, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. व सर व मॅडम तुम्ही दोघांचेही धन्यवाद, आम्हाला इथं बोलून मार्गदर्शन केलं व तुमच्यामुळं हा अनुभव आम्हाला मिळाला.